गेल्या काही महिन्यांपासून शिर्डीतील भिक्षेकऱ्यांचा प्रश्न चांगला चर्चेत आलाय. शिर्डी प्रशासन दर दोन महिन्याला भिकारी धरपकड ही मोहीम सुरू करतं. ह्या मोहिमेअंतर्गतच ते आता देखील कारवाया सुरू आहेत आणि यामध्येच त्यांनी या कारवाईच्या दरम्यान शिर्डीतून पन्नास भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर त्यांना विसापूर येथील कारागृहामध्ये ठेवण्यात आलं. यातील काहींची भिक्षेकरूंची प्रकृती ही खराब झाल्यानंतर त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आणि त्यानंतर तिथे त्यांना एका खोलीमध्ये डांबून ठेवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्यासोबत जे काही झालं त्यामध्ये चार भिक्षेकरूंचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण महाराष्ट्रासमोर आलं आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. मग असं या भिक्षेकरूंसोबत असं त्या रुग्णालयामध्ये काय घडलं, त्या खोलीमध्ये नेमकं त्यांच्यासोबत असं काय करण्यात आलं की जेणेकरून यामध्ये चार भिक्षेकरूंचा मृत्यू झाला, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शिर्डीतील साईबाबांच्या दर्शनासाठी भक्तगणांची नेहमीच गर्दी असते, त्यामुळं इथे येणारे भक्त हे भाविकांकडून दान धर्मात मिळालेल्या पैशावर इथं काही भिक्षेकरू जगतात. त्यामध्येच शिर्डी पोलीस प्रशासन, नगर परिषद आणि साई संस्थान हे दर दोन महिन्याला येथील मुंबई भीक मागण्यास प्रतिबंधक या कायद्याअंतर्गत भीक मागणाऱ्या लोकांवर कारवाई करतं. त्यांना पकडण्यात येऊन त्यांना शासकीय असणाऱ्या विसापूर येथील भिक्षेकऱ्यांच्या गृहामध्ये ठेवण्यात येतं. तसंच रविवारी सहा एप्रिल रोजी रामनवमी निमित्त भाविकांची शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होईल आणि या गर्दीमध्ये या भिक्षेकरूंचा त्रास भाविकांना होऊ नये या हेतूने नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन त्यासोबत देवस्थानच्या वतीनं भिक्षेकरांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये पन्नास पेक्षा अधिक भिक्षेकरूंना पकडण्यात आलं आणि त्यांना विसापूर येथील कारागृहामध्ये नेण्यात आलं आणि यानंतर यातील काही भिक्षेकरूंची तब्येत ढासळली आणि त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आणि या जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना एका खोलीमध्ये ठेवण्यात आलं. तेव्हा या खोलीतील बेडला त्यांना बांधून त्यांच्यावर अमानुषपणे त्यांच्यासोबत मारहाण केल्याचा दावा यातील भिक्षेकरूंनी केला आहे. भिक्षेकरूंना या रुग्णालयाच्या खोलीमध्ये ठेवण्यात आल्यानंतर त्यांना या बेडला बांधून ठेवण्यात आलं. त्यानंतर त्यांच्याकडे डुंकून सुद्धा कुणी पाहिलं नाही. उपचार सोडा, परंतु त्यांना इथं पाणी देखील कुणी दिलं नाही. उलट त्या खोलीला टाळं मारण्यात आलं आणि त्यानंतर या खोलीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं. यामुळेच यातील चार जणांचा मृत्यू झाला असं येथील काही भिक्षेकरूंनी सांगितलं. आणि यानंतर हे संपूर्ण प्रकरण महाराष्ट्रासमोर आलं आणि संपूर्ण प्रकरणाची चर्चा होऊ लागली आणि त्यानंतर अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात येईल असं सांगितलं. तर रात्री उशिरा निलेश लंके यांनी या रुग्णालयामध्ये जाऊन भिक्षेकरूंची भेट घेतली आणि त्यांनी यावेळी प्रशासनावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. हे भिक्षेकरू हे प्रशासनाचे बळी ठरले आहेत अशा प्रकारे निलेश लंके यांनी आरोप केले. तर या भिक्षेकरूंच्या मृत्यूला शिर्डी देवस्थान, नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन आणि पालकमंत्री हे जबाबदार आहेत असं शिवसेना उबाठा गटाने आरोप केले.
तर यासोबत असलेल्या भिक्षेकरूंनी देखील माध्यमांशी बोलताना प्रशासनावर आणि जिल्हा रुग्णालयावर प्रचंड प्रमाणाचे गंभीर आरोप केले आहेत. यातील एक भिक्षेकरू म्हणाला, शिर्डीमध्ये भंगार गोळा करत असताना आम्हाला ताब्यात घेण्यात आलं, त्यानंतर आम्हाला विसापूर येथील गृहामध्ये हलवण्यात आलं, तेथून जिल्हा रुग्णालयामध्ये आम्हाला आणलं आणि इथं एका खोलीमध्ये आम्हाला डांबून ठेवलं. त्यानंतर आम्ही पाण्याची मागणी केली, परंतु आम्हाला कुणीही साधं पाणी दिलं नाही. उलट आम्हाला बेडला बांधून आमच्यावर अमानुषपणे मारहाण केली आणि त्यासोबत आम्हाला विसापूर येथील गृहात देखील मारहाण केल्याचा दावा या संबंधित असणाऱ्या भिक्षेकरूंनी केला. तर यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक असणारे नागेश चव्हाण यांनी मात्र यावर माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की आम्ही यातील सर्व रुग्णांना पूर्णपणे उपचार देण्याचा प्रयत्न केला. यातील रुग्णांची प्रकृती ही आल्यापासूनच चिंताजनक होती, त्यामुळे यातील काही रुग्णांना आम्ही पुण्याच्या ससूनमध्ये पाठवतो, परंतु तिथं यांच्यासोबत कुणी नातेवाईक नसल्यामुळे त्यांना परत पाठवण्यात येतात, ते परत आपल्याच हॉस्पिटलमध्ये येतात. अल्कोहोलमध्ये विड्रॉल सिम्पटम्स असल्यामुळं त्यांचे हातपाय हलतात, त्यामुळं उपचार करताना अडचणी निर्माण होतात, तर काही जण येथून पळून देखील जातात, त्यामुळे त्यांना बांधून ठेवण्यात आले असल्याचं देखील याकडे बोट हे डॉक्टर नागेश चव्हाण यांनी दाखवलं आहे. डॉक्टरांनी हे स्पष्टीकरण दिल्यानंतरही अनेक प्रश्न उपस्थित राहतात, परंतु ते बोलतायत त्यामध्ये किती तथ्य आहे हे आता चौकशी अंती समोर येईल. परंतु एखाद्या रुग्णाला या रुग्णालयामध्ये कशा प्रकारची वागणूक दिली गेली हे येथील भिक्षेकरूंनी सांगितलं गेलं. एखाद्याला त्या रूममध्ये डांबून ठेवणं, त्यांना बांधून ठेवणं, त्यांना मारहाण करणं, त्यासोबत त्यांना पाण्यासाठी देखील न विचारणं, त्यासोबत त्यांना उपचारासाठी इथं आणलं होतं तर त्यावर कुठलेही उपचार न केले, असे अनेक दावे या भिक्षेकरूंनी केले आहेत. अशा प्रकारची वागणूक या भिक्षेकरूंना दिल्यानंतर ते माध्यमांना बोलते झाले आणि त्यानंतर महाराष्ट्रभरातून यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. भिक्षेकरू हे सुद्धा माणूस आहेत, मग त्यांच्यासोबत अशा प्रकारची वागणूक द्यायची का, असे प्रश्न माध्यमावर लोक विचारत आहेत. त्यासोबत पालिका प्रशासन आणि शिर्डी देवस्थान, त्यासोबत पोलीस प्रशासन यांनी जर या भिक्षेकरूंना मारहाण केली आहे तर त्यांच्यावर देखील कारवाई केली पाहिजे, अशी देखील मागणी आता होत आहे. परंतु खरंच तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.